ख्रिश्चन समाजाने राज्यभर माझ्या विरोधात मोर्चे काढून माझी आमदारकी गेली पाहिजे अशी मागणी केली. मला याबाबतीत मुंबई हायकोर्टाची नोटीस देखील आली आहे. पण तुम्ही गावगाड्यातील गरीब लोकांना सेवाभाव दाखवून धर्मांतरणाच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या गोष्टी केल्या जात आहेत त्याला आम्ही विरोध करत राहू. भले माझी आमदारकी राहू दे अथवा जाऊ दे, मला याच्याशी काही देणं घेणं नाही, असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून सांगितलंय. सांगलीत बाळासाहेब गलगले फाउंडेशनच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांना धर्मरक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात बोलताना पडळकर यांनी हे विधान केलंय. आजही समाजात मुघल प्रवृत्तीची लोक आहेत आणि त्यांना आपण ठेचून काढायचं आहे. एकीकडे सर्वधर्म समभाव म्हणायचे आणि मग हिंदूंचे जबरदस्तीचे धर्मांतरण का केले जाते असा माझा प्रश्न आहे. पण हिंदूंच्यावर जर कुठे अन्याय होत असेल तर त्याबाबत मी नेहमी आक्रमक भूमिका घेणार असे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठणकावून सांगितले.
आता धर्मरक्षक म्हणून तुम्ही मला पुरस्कार देण्यामुळं माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे. माझं काम आणखी विस्तारून करण्याची आवश्यकता आहे. आणि काही काही लोकांना वाटतं की अरे बाबा हे काहीतरी हिंदू मुस्लिम दंगल करायच्या दृष्टिकोनातून बोलतात का, यांना काय पडलंय असं, म्हणजे लांबून बघणारी लोक, परंतु ते कधी मुळात जात नाही, ते कधी खोलात जात नाही. हिंदू समाजाचा असा स्वभावच नाही की आपण कुणावरती तरी आक्रमण करावं, आपण कुठंतरी अतिक्रमण करावं, असा त्याचा मूळचा स्वभाव नाही. बाबरापासून, ते बाबर असतील, खिलजी असतील, तुगलक असतील, लोधी असतील, तिथून औरंगजेबापर्यंत ते अनेक वेळा आक्रमण त्यांनी भारतावरती केली. हिंदू समाजाच्या अस्मितेवरती आक्रमण केली. मंदिरांची तोडफोड करणं, मूर्त्यांची तोडफोड करणं हे कशासाठी करत होते? कारण समाजामधल्या भावना अशा तयार झाल्या पाहिजेत की अरे बाबा आपलं काही खरं नाही, आपल्या मंदिरावरतीच घाला करतोय, घालतायत, आपण मंदिर वाचवू शकत नाही, आपली तीर्थ क्षेत्र आपण वाचवू शकत नाही, आपली श्रद्धास्थान आपण वाचवू शकत नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं खच्चीकरण झालं पाहिजे की जी त्यांची पद्धत होती. आज मोघल नाही, परंतु मोघल प्रवृत्तीची लोक आज पण आपल्यामध्ये आहेत आणि त्यांना ठेचून काढणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यांच्या रांगेत ठेचला पाहिजे. आपल्यामध्ये राहून पण लोक अशी बोलतात, अरे कुठं काय असतं सर्व धर्म समभाव, ठीक आहे, अरे मग हिंदूंचं धर्मांतर तुम्ही का करताय? सर्व धर्म समभाव तुम्ही म्हणताय, मग हिंदूच्या लोकांना तुम्ही जोर जबरदस्ती का करताय की तुम्ही धर्मांतरण केलं पाहिजे? त्यांना आमिष का दाखवताय? चमत्कार आम्ही करतोय, आमचा देव चमत्कार करतोय, तुमच्या देवाला आम्ही शिव्या दिल्या तर तुमचा देव आम्हाला काय, कशासाठी? कुठल्याही धर्माचा अपमान करणं, त्याच्याविषयी आकस बाळगणं ही आपली भूमिका नाही. परंतु जो तो उठतोय तो या सगळ्या विषयामध्ये हिंदूंचे किंवा धर्माचे लचके तोडण्याचा प्रयत्न करतोय, तर आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि मला लोक आता सगळी बोलतात, जेव्हा या ख्रिश्चन लोकांनी माझ्या विरोधामध्ये राज्यभर मोर्चे काढले, राज्यभर मोर्चे काढले आणि त्यांची मागणी एकच आहे की गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. आता मला काल परवा नोटीस पण आली मुंबई हायकोर्टाची की गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करा, तो असा बोललाय, तसं बोललाय, अमुक बोललाय, तमुक बोललाय. अरे पण मी बोललो का? कशासाठी बोललो? तुम्ही आज गावगाड्यामध्ये कशासाठी जाताय? काय काम आहे तुमचं? तुमच्या सेवाभाव तुम्ही पुढं करून आम्ही दवाखान्याची मदत करतो म्हणून, तुम्हाला काहीतरी धान्य देतो म्हणून तुम्ही घराकडे येता, लोकांच्याकडे येता, पण तुमचा हेतू स्वच्छ नाही ना, तुमचा हेतू चुकीचा आहे. त्या हेतूला आम्ही विरोध करतोय आणि इथून पुढं पण आम्ही करत राहणार. आमची आमदारकी राहू, आमची आमदारकी जाऊ, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. आम्ही काय पहिले आमदारच होतो का? आम्ही काय आमदार नव्हतो. आज आम्हाला पार्टीने संधी दिली, लोकांनी आम्हाला मतदान दिलं म्हणून आम्ही आमदार झालो.